नमस्कार, आपण पाहत आहात साक्षर इंडिया लाईव्ह.
पंचेचाळीस सीएम किसान योजना, तर पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची योजना आपण आपल्या शेतकऱ्यांना दिल्या. बारा हजार मध्ये आपण सहा हजार आदरणीय प्रधानमंत्री महोदय, सहा हजार आपले नमो सन्मान योजना, शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी, पाच कोटी लोकांना त्याचा बेनिफिट झाला. पाच कोटी लोकांना. लोक मला इतर राज्यातले मुख्यमंत्री विचारते, हे शासन आपल्या दारी में क्या है? बरे, शासन आपल्या दारी म्हणजे शासन आपले आपके द्वार पे जाता है. जो योजना है, जो लाभ पहिले नव्हते का, योजना नव्हत्या का, लाभार्थी नव्हते का? होते, पण ते कटकट कटकट नको म्हणून सोडून द्यायचे. आणि ते नेमकं आपण हेरलं आणि डायरेक्ट कलेक्टर, तहसीलदार, प्रांत अधिकारी सगळे कामाला लावले आणि लाभार्थ्यांची नोंदणी करायला लावली. कॉम्पिटिशन लागली, स्पर्धा झाली आणि त्याच्यामध्ये पाच कोटी लोक लाभार्थी ठरले शासन आपल्या दारीमध्ये. हा मोठा आकडा आहे. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये आपण अडीच कोटीचं टार्गेट, अडीच कोटी त्या नियमामध्ये बसल्या आणि आपण जवळपास दोन कोटी एकोणचाळीस लाख आपल्या लाडक्या बहिणींना आपण त्यांच्या खात्यात पैसे दिले. ही मोठी अचीवमेंट आहे हे खरं म्हणजे. आणि नुसते आपण घोषणा नाही, विरोधक वाटलं त्यांना की झाले पैसे कुठे मिळणार, परंतु आपण त्याच्यावर एवढं बारीकाईने लक्ष दिलं आपल्या सीएम ऑफिसमधून की पाच हप्ते त्याच्यामध्ये गेले पाहिजे. मला वाटलं की ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही, पण आम्ही काय केलं, ऑक्टोबरमध्येच आचारसंहिता लागायच्या अगोदर नोव्हेंबरचा पण हप्ता देऊन टाकला. त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींना विश्वास एवढा झाला की आपण जे बोलतो ते करतो. आणि आपण त्यांना सांगितलं की तुमचे दीड हजारवर ठेवणार नाही आम्ही तुम्हाला, तुमचे पैसे वाढवत जाणार. आम्ही एकवीसशे रुपये ताकड ताबडतोब आपल्या वचननाम्यामध्ये केले. आता याच्यामुळे लोकांना, महिलांना एक विश्वास झाला आणि विरोधकांनी विरोध केला, कोर्टात गेले, हे केले, ते आपल्या पत्त्यावरच पडलं. आणि पत्त्यावर पडल्यामुळे ते आपण सारखं महिलांना, आपल्या लाडक्या बहिणींना सांगत राहिलो, विरोधक कोण, सावत्र भाऊ कोण, दुष्ट भाऊ कोण, कपटी भाऊ कोण, त्यांचा बरोबर त्यांना कार्यक्रम करून टाकला आपल्या लाडक्या बहिणींनी. आणि त्यामुळे जे विजय तुम्हाला म्हणजे एवढा अपेक्षित विजय, अनपेक्षित विजय, एवढा विजय कधी म्हणजे ही विक्टरी जी आहे ही काय त्याला म्हणणार माहीत नाही, पण सगळ्यांचा सुपडा साफ झाला. विरोधक औषधाला उरले नाही, म्हणजे विरोधी पक्षनेता मग अशी म्हणालो, विरोधी पक्षनेता होऊ शकत नाही. एवढ्या सगळ्या मोठ्या जो विजय जो आहे आपला, हा आपल्याला मिळाला. आणि काही आपले सहकारी थोड्या थोड्या मताने पडले. जवळपास दहा लोक आपले दहा लोक अगदी हजार बाराशे दोन हजार मतांनी पडले. नाही तर आज आपण सदुसष्टवर गेलो असतो, सिक्स्टी सेवन. पण ठीक आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.